Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
चांगल्या आणि वाईट दिवसात खंबीरपणे पाठीशी राहणाराच खरा मित्र, आमदार सुहास बाबर अण्णांच्या मैत्रीविषयी काय म्हणाले?
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, doctor Vishal Shinde Morale. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी.
The mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर येथील युवा नेते दिलीप अण्णा किर्दत यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमानं साजरा करण्यात आला. आमदार सुहास बाबर व मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून त्यांना यावेळी अनेकांनी शुभेच्छा दिल्या. दिलीप किर्दत हे तसे सामाजिक भान जपणारे नेते आहेत. ते सर्वसामान्य लोकांसाठी नेहमी धावून जात असतात. गावच्या हितासाठी त्यांनी आपल्या पदाच्या माध्यमातून अनेक कामं केली आहेत. आज त्यांचा वाढदिवस शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसंच एक पी एस आय आणि एक महसूल सहाय्यकपदी मुलीची निवड झाली म्हणून तिचा सत्कार करून करण्यात आला. या प्रसंगी आमदार सुहास बाबर यांनी दिलीप किर्दत यांच्याविषयी मनोगत व्यक्त केलं. चांगल्या आणि वाईट दिवसात खंबीरपणे पाठीशी राहणारा हा अण्णाच खरा मित्र आहे. मी त्यांच्या नेहमी पाठीशी असेन असंही त्यांनी म्हटलंय. बघूया त्यावेळी काय म्हटलंय आमदार सुहास बाबर यांनी.
की साडे दहा वाजले आणि माझं भाषण लवकर संपत नाही, परत घोटाळा व्हायला नको. तुम्हाला सगळ्यांना भूक लागल्याची मला जाणीव आहे. गेले अनेक वर्ष अगदी भावाप्रमाणे मित्राची भूमिका बजावणाऱ्या दिलीप अण्णांचा आज वाढदिवस आपण सगळे मिळून साजरा करतोय. आणि एका गोष्टीची जाणीव मला शंभर टक्के आहे की ह्या वीस वर्षाच्या आमच्या दोघांच्या मैत्रीमध्ये अनेक चांगले दिवस पण बघितलेत आणि अनेक वाईट दिवस पण बघितलेत. आणि चांगले आणि वाईट दोन्ही दिवसांच्या मध्ये अगदी खंबीरपणे दिलीपांना माझ्याबरोबर उभा राहिले होते. त्यामुळं या सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवून अगदी अण्णा कसेही असले तरी अण्णा माझे जीवाभावाचे मित्र आहेत आणि मी मित्रांना गुणदोषासहित स्वीकारणारा मी त्यांचा मित्र आहे. त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी आहे की ज्या पद्धतीनं दिलीपांना माझ्या पाठीमागे उभं राहिले होते त्याच पद्धतीनं मीही त्यांचा मित्र म्हणून त्यांच्या पाठीमागं शंभर टक्के उभा आहे. अण्णा एकदा मी पाठीमागं आहे म्हणली की आहे, मी बिभीषण नाही, मी कर्ण आहे, लक्षात घ्या. मी कर्णासारखी मैत्री निभावणारा तुमचा मित्र आहे आणि निश्चितपणे तुमच्या सहकार्यानं, तुमच्या सगळ्या मित्रांच्या सहकार्याने या गावाच्या विकासासाठी एकत्रितपणे आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. एवढी शुभेच्छा तुम्हाला मी या ठिकाणी देतो. तुमच्या पाठीमागे आयुष्यभर एका भावाप्रमाणे माझ्या मित्र, माझ्यासारख्या मित्राचे साथ कायम राहील अशी तुम्हाला मी ग्वाही देतो. तुम्हाला माझ्या कुटुंबाच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.